मालेगाव महापालिकेसाठी भाजपाचे चार मुस्लिम उमेदवार, प्रदेश अध्यक्ष रविंद्र चव्हाणांची पहिली प्रतिक्रिया. राज्याचं लक्ष लागलेल्या मुंबई महापालिकेत महापौर कोण होणार यावरून चर्चा सुरू असताना ठाकरेंना उद्देशून भाजपकडून टीका केली जाते आहे. मतांसाठी विचारधारा सोडली, मुंबईमध्ये ठाकरेंकडून खान नावाचा महापौर होईल असंही डिवचलं जाते. मात्र मालेगाव महापालिका निवडणुकीत भाजपाने चार मुस्लिम समाजाचे उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात उतरवलेले आहेत. त्यावरून आता विरोधकांनी भाजपाच्या भूमिकेवर प्रश्न उपस्थित केले आहेत. भाजप प्रदेश अध्यक्ष रविंद्र चव्हाण आज मालेगाव निवडणूक प्रचार दौऱ्यावर असताना पत्रकारांनी त्यांना याबाबत प्रश्न विचारला असता त्यांनी सफाईदारपणे उत्तर दिले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या बाबतीत सर्वच समाजात पॉझिटिव्ह मत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि मुख्यमंत्री devendrafadnavis यांच्या नेतृत्वाखाली विकास कामामुळे सर्वजण सोबत येत आहेत, तर भाजप सर्व समाजाला सोबत घेऊन चालणारा पक्ष आहे. त्यामुळे मालेगाव महापालिकेत देखील विविध जाती धर्मातून उमेदवारी मागण्यासाठी अर्ज आले होते. त्यानुसार ज्या ज्या ठिकाणी प्रत्येक समाजाला संधी देता येईल तशी संधी देण्याचे काम भाजपाने केले असे रविंद्र चव्हाण यांनी म्हटले. मालेगाव महापालिका निवडणूक प्रचार सभेच्या निमित्ताने मालेगावात आलेल्या रविंद्र चव्हाण, मंत्री गिरीश महाजन यांनी ढोल ताशा संबळ हलगी या पारंपरिक वाद्याच्या तालावर बैलगाडीवरून रोड शो करत मतदारांना भाजपाला मतरूपी दान करण्याचे आवाहन केले आणि यावेळी मालेगाव महापालिका निवडणुकीसाठी उभे असलेले उमेदवार उपस्थित होते. रविंद्र चव्हाण आणि गिरीश महाजन यांनी मालेगाव येथे भाजप उमेदवारांच्या प्रचार सभेला संबोधित केले. Bureau report, S B N Marathi, Nashik.